नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? तर आपण श्रावण महिन्यामधल्या सेवा बघत आहोत. तर या श्रावण महिन्यामध्ये ज्या सेवा आपण करतो त्या सेवेबरोबरच मी जी पूजाविधी सांगितले, काही उपाय सांगितले, काही पारायण सांगितले, त्याचबरोबर मी एक शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण सांगितलं आणि या पारायणामुळे आपल्याला काय फायदा होतो किंवा जे अध्याय आहेत, शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे याचे जे चौदा अध्याय आहे, आत्ताच्या ज्या आवृत्त्या आहेत ग्रंथाच्या त्यामध्ये पंधरा अध्याय आहे, परंतु जो पूर्वीचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये चौदाच अध्याय या ग्रंथाचे आहेत. तर या चौदा किंवा पंधरा अध्यायाची फलश्रुती काय आहे आणि त्या प्रत्येक अध्यायाचा भावार्थ काय आहे किंवा त्यामध्ये कोणकोणत्या कथा आपल्याला सांगितल्या गेल्या, या कथे या कथा मी आपणासोबत आजपासून सुरू करत आहे आणि चौदा दिवस आणि शेवटी मी पंधरावा अध्यायाचा सुद्धा आपल्याला भावार्थ सांगण्याचा प्रयत्न करा करणार आहे. तर येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये आपल्या ज्या आपण जे पुण्यप्राप्ती करतो, भगवान शंकराची जी सेवा करतो, त्या सेवेमध्ये अजून एक भर म्हणजे या शिवलीला अमृत ग्रंथाचा भावार्थ आपण नक्की बघावा या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काय होतं की आपण शिवलीला अमृत जो ग्रंथाचं पारायण करतो त्याचा एक विशिष्ट प्रभाव आपल्यावर पडत असतो. या अध्यायाच्या पठणाची फलश्रुती ही काय आहे ती आपण आज जाणून घेणार आहोत. तर एक शॉर्टकटमध्ये मी चौदा अध्यायाची जी फलश्रुती आहे ती आपणास सांगते. जर आपण पहिल्या अध्यायाचा जर पठण केलं तर काय होतं, तर पूर्व पूर्वी म्हणजे पूर्वजन्मीची जी पापं आहेत त्या पापांचा नाश होऊन आपल्या हातून पूर्ण पुण्यकृत्य घडली जातात. दुसरा अध्याय जर आपण पठण करत असो तर हा अध्याय काय करायचा आहे, दुसरा अध्याय हा आपण मनात वाचायचा आहे. याने काय होईल तर आपल्याकडून घडलेल्या निरनिराळ्या पापांचा ऱ्हास होईल. त्याचप्रमाणे तिसरा अध्याय तिसरा अध्याय जर आपण पठण करत असाल तर रात्रीच्या प्रथम प्रहरी हा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. याने काय होईल तर आपल्यावर जर भूत बाधा झालेली असेल तर ती नाहीशी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे चौथा अध्याय, आता चौथा अध्याय हा आपण जर पठण करत असू श्रावण महिन्यामध्ये म्हणा किंवा इतर काही पर्वणीला सुद्धा, तर आपल्या आयुष्यातील दारिद्र्य, शत्रूचे भय नष्ट होऊन आपल्याला संपदा मिळू शकते आणि आपली जी स्मरणशक्ती आहे ती तीव्र होत जाते या चौथ्या अध्यायाच्या पठणाने. आता पाचव्या अध्यायाच्या पठणाने काय होतं तर प्रदोष व्रत, प्रदोष का व्रत जर आपण केलं, प्रदोष असणार असताना ओवी नंबर चोपन्न ते एकसष्ट या ओव्यांचं जर आपण पठण केलं तर आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर हरवली आहे किंवा घर सोडून जर गेली असेल तर ती व्यक्ती लवकरात लवकर परत येते. असं या ओवी क्रमांक चोपन्न ते एकसष्ट या ओव्यांचं पठण केल्याने आपल्याला फलश्रुती मिळत असते. त्याचप्रमाणे अध्याय क्रमांक सहा, आता हा अध्याय स्त्रियांनी जरूर वाचावा. याने काय होतं तर आपलं सौभाग्य जे आहे ते दीर्घ लाभतं आपल्याला आणि आपली संतती जी आहे ती पण दीर्घायुष्य होते. म्हणजे किंबहुना याचा आपल्याला काय फलश्रुती मिळते तर आपल्या कुटुंबावरची जी आपत्ती येणारी आपत्ती असते ती टाळली जाते. सातवा अध्याय शिवलीला अमृत ग्रंथामधील सातवा अध्यायाचं जर आपण पठण केलं तर आपला स्वभाव जो आहे त्यामध्ये सुधारणा होते, आपल्याला सन्मार्ग मिळतो आणि आपल्याकडून अनाथांची सेवा होते आणि विशेष म्हणजे आपल्याला सद्गुरूंची जी आहे ती कृपा प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे नववा अध्याय, या नवव्या अध्यायाच्या पठणाने काय होतं तर पूर्वजन्मातील जे धागे दोरे आहे, जे आपले ऋणानुबंध आहे ते जुळून येतील आणि पूर्वजन्मीच्या पापांचा काय होतो तर विनाश होतो या नवव्या अध्यायाच्या पठणाने. त्याचप्रमाणे दहावा अध्याय, ज्यांना संतती प्राप्ती नाही त्यांना संतती प्राप्ती या नव दहाव्या अध्यायाच्या पठणाने मिळते. या दाम्पत्याने म्हणजे ज्यांना संतती नाही त्यांनी सायंकाळी हा दहावा अध्याय किमान एक वर्ष वाचावा, त्यांना संतती प्राप्ती ही होऊन जाते. त्याचप्रमाणे अकरावा अध्याय, या शिवलीला अमृत ग्रंथाचा जो कळस म्हटलं तरी चालेल की रुद्राध्यायाच्या पाठा इतके महत्त्व या अध्यायाला आहे. याने आपले दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला वैभव प्राप्ती होते, राजयोग आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. तर जरीही शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण जर आपल्याकडून होत नसेल तर किमान अकराव्या अध्यायाचं पठण आपण जरूर करावं. त्याचप्रमाणे बारावा अध्याय, आता बाराव्या अध्यायाच्या पठणाने काय होतं तर व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन जो वाचक आहे तो वाचक आणि श्रोता म्हणजे वाचणारा आणि ऐकणारा दोघंही सन्मार्गाला लागतील, असं आपल्याला बाराव्या अध्यायाच्या पठणाने फलश्रुती मिळत असते. त्याचप्रमाणे तेरावा अध्याय, आता तेराव्या अध्यायाच्या पठणाने शिव व विष्णू यांची भक्ती उपजते आणि आपल्या आयुष्यातील वाईट प्रवृत्तीचं काय होतं तर निराकरण होत असतं. आता चौदावा अध्याय, चौदावा अध्याय जर आपण पठण करत असू तर आपल्या घरामध्ये शांती नांदते आणि आपला गृहस्थ आश्रम जो आहे तो सफल होतो आणि आपल्या घरी येणारे अतिथी जे आहेत ते आपल्यापासून प्रसन्न होत असतात.
तर ही झाली आपल्या चौदा चौदा जे अध्याय आहे शिवलीला अमृत ग्रंथाचे याची फलश्रुती शॉर्टकटमध्ये. तसेच पंधरावा अध्याय सुद्धा आहे. जर तुम्ही म्हणजे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पंधरावा अध्याय सुद्धा वाचू शकता. जर पंधरावा अध्याय जर वा वाचला तर धर्मश्रद्धा वाढते आणि गुरुकृपा होऊन वेदांत ज्ञान जे आहे ते सहज सोपं आपल्याला प्राप्त होतो. अशी पंधराव्या अध्यायाची फलश्रुती आहे. आणि विशेष म्हणजे संपूर्ण शिवलीला अमृत वाचन जर आपण एका दिवसामध्ये जर पारायण केलं तर आपल्याला परलौकिक कल्याण प्राप्त होण्यास मदत होते. अशी ही चौ पंधरा अध्यायाची फलश्रुती मी आपणास सांगितली. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला श्रावण महिन्यानिमित्त पूर्ण चौदावा अध्यायामध्ये कोणकोणत्या कथा आल्या आणि थोडासा शॉर्टकट आशय मी आपण आपणास सांगण्याचा प्रयत्न करेल. तर येणारे प्रत्येक व्हिडिओ म्हणजे येणारे चौदा दिवस किंवा येणारे पंधरा दिवस आपण व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलला ज्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. व्हिडिओमध्ये काही चुका असतील त्याही मला कमेंटमध्ये सांगा. जे योग्य आहे तेही सांगा आणि जे अयोग्य आहे तेही सांगा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.